काल अजून एक कोणीतरी अशोकराव चव्हाण गेले ईडी. पण जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा ईडी लावू, लक्षात घ्या. ही ईडी काय थांबणार नाही. 70,000 मित्रो, 70,000 करोड आणि 24 तासात अजित पवार वॉशिंग मशीन मध्ये. ए तुमचे एकनाथ मिंधे आता घोषणा बदला, 50 खोके शिंदे को ठोके. काल अजून एक कोणीतरी अशोकराव चव्हाण गेले. कुठे गेले? का गेले? ईडी. पण जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा ईडी लावू, लक्षात घ्या. ही ईडी काय थांबणार नाही. हे अशोक चव्हाण चांगला माणूस, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. त्याचे वडील केंद्रामध्ये गृहमंत्री, संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, हे राज्याचे मुख्यमंत्री. अरे तुमच्या पक्षाने तुम्हाला काय दिलं नाही? पण जेव्हा पक्ष संकटात असताना जे पळून जातात त्या पळपुट्यांना महाराष्ट्र मानत नाही, माफ करत नाही. आणि गंमत वाटते मला भारतीय जनता पक्षाची. अशोक चव्हाण ह्यांच्यावरती या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचाराचा आरोप कोणी केला असेल तर तो नरेंद्र मोदींनी केला. आदर्श घोटाळा, आदर्श घोटाळा. हा तुम्हाला माहिती आहे का आदर्श घोटाळा? कारगिल युद्धातील शहीदांसाठी जे हुतात्मे झाले कारगिलच्या युद्धात, त्यांच्या विधवांसाठी, त्यांच्या मुलांसाठी घरं मिळावीत म्हणून मुंबईमध्ये एक भूखंड होता आणि त्याच्यामध्ये 4-5 माळ्याची इमारत बांधायची आणि कारगिलमधल्या शहीद झालेल्या त्या कुटुंबियांना घर द्यायची, अशी ती योजना होती. अशोकराव चव्हाण यांच्या प्रेरणेनं तिकडे 32 माळ्याची बिल्डिंग उभी राहिली, 4 माळ्याची नाही, 32 माळ्याची, आणि त्यातलं एकही घर शहीदांना मिळालं नाही. हा सगळ्यात मोठा शहीद घोटाळा, शहीदांचा अपमान करणारा घोटाळा. हे नरेंद्र मोदी सांगत होते वारंवार, देवेंद्र फडणवीस सांगत होते वारंवार की अशोक चव्हाणांनी किती मोठा घोटाळा केलाय, शहीदांचा अपमान केला. आज तेच अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आपण घेतलेले आहेत. वॉशिंग मशीन, यापेक्षा शहीदांचा अपमान दुसरा कोणता असेल का? अत्यंत गंभीर स्वरूपाच्या गोष्टी घडत आहेत.
अजित पवार, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा हे नरेंद्र मोदी सांगतायत. 70,000 मित्रो, 70,000 करोड. आणि 24 तासात अजित पवार वॉशिंग मशीन मध्ये. हे तुमचे एकनाथ मिंधे आता घोषणा बदला, 50 खोके शिंदे को ठोके. तेव्हा आपल्याला एकच करायचं आहे.